आदिवासी कुटुंब नियुक्तीच्या प्रतीक्षेत कार्यालयात पायपीट करून सुद्धा न्याय मिळत नसल्याने नवभारत कन्या विद्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. मयत श्री मुनीम सिडाम यांचे निधन दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार सतराला झाले. त्यानंतर श्री मुनीम सिडाम यांच्या पत्नी श्रीमती हर्षकला मुनीम सिडाम यांनी मुलाला अनुकंपा तत्वावर नोकरी संदर्भात अर्ज केला, तरी मुनीम सिडाम यांचा मुलगा श्री आकाश मुनीम सिडाम याला संस्थेअंतर्गत शाळेत अनुकंपा तत्वावर सामावून घेतले नाही. म्हणून दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला नवभारत कन्या विद्यालय मूल जिल्हा चंद्रपूर समोर सकाळी दहा वाजतापासून बेमुदत उपोषणाला बसले आहेत.
शिडाम. माझे पती मयत मुनीम शिडाम हे नवभारत कन्या विद्यालयात विद्यालयात येथे शिपाई पदावर असताना मृत पावले. दोन हजार सतरापासून स संस्थेकडे व शाळेकडे शाळेकडे कित्येक अर्ज केले, परंतु संस संस संचा संस्थाचालक नोकरी देण्यास टाळाटाळ करीत आहे. नोकरी मिळण्यास संदर्भात आजपासून शाळेसमोर बेमुदत उपोषण उपोषणास बसलेली आहे. करिता विधवा आदिवासी महिलेला न्याय मिळावा ही विनंती.
सिडाम. माझे वडील नवभारत कन्या विद्यालय मूल येथे शिपाई या पदा पदावर कार्यरत होते. कार्यरत असताना कार्यरत असताना त्यांचा मृत्यू पावले चोवीस ऑगस्ट दोन हजार सतराला. तर अनुकंपा तत्वावर नोकरी मिळावी यासाठी मी अनेकदा नोकरी अर्ज विनंत्या केली आईने, परंतु काही न्याय मिळाला नाही. खूपदा उपोषणाला सुद्धा बसले आम्ही दोनदा. आता आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला नोकरी नोकरी मिळावी यासाठी आम्ही आज बसलेलो आहे पुन्हा. कोर्टाद्वारे न्याय मिळूनही मग मला घेऊन नाही राहिले, टाळाटाळ करत आहे शिक्ष अध्यक्ष आणि अध्यक्ष. तरी आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा ही विनंती.
मी प्रमोद रेवतकर, खाजगी शाळा शिक्षक संघाचा अध्यक्ष. हर्षकला मुनीम सिडाम, मयत मुनीम सिडाम शिपाई यांची पत्नी यांनी जे उपोषण सुरू केलं आहे त्याला आमचं पाठिंबा आहे. यांचे प्रकरण अनेकदा आपण शिक्षणाधिकारी आणि शिक्षण उपसंचालक आणि संदीप जोशी मानद सचिव यांच्याकडे मांडलेले, आता ते आमदार झाले, विधिमंडळाचे सदस्य झालेले आहेत, त्यांच्याकडे मांडलेले होते. अण्णा को यांचं मध्यंतरी जे उपोषण केलं त्या असं म्हटलं होतं कोर्टात की बाबा यांचं प्रकरण कोर्टात आहे, कोर्टाने यांना पार्टी करायला सांगितलं होतं, पार्टी केलं आणि कोर्टाने सांगितलं, कोर्टामध्ये जे लोक गेले प्रतिवादी, जे या ठिकाणी अपॉइंटमेंट केल्या, शिक्षणाधिकारी म्हणतात ते इलिगल आहे, त्यांनीसुद्धा यांना अनुकंपा नियुक्तीतून वगळलेलं आहे. त्याच्यामुळे संस्थाचालक जे वैरागडे साहेब आहे यांचं म्हणणं चुकीचं आहे, हे काहीतरी बनवाबनवी करतात.
आणि हे चुकीचं असल्यामुळे आणि यांचा अधिकार आहे, त्याच्या वडिलाच्या जागेवर तर पूर्णपणे त्याचा अधिकार आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार बावीसचा शासन निर्णयच आहे की त्याच्या वडिलाची जागा त्यालाच मिळू शकते, दुसऱ्याला नाही मिळत. जे कोर्टात गेले त्यांनाही नाही मिळत. मग याला नोकरी न घेण्याचं काहीतरी निमित्त कर ते करतात आहे. त्यांनाही विनंती आहे वैरागडे साहेबांना की हा पोरगा आहे, बी एस सी झालेला आहे, बी एस सीच्या फायनलला आहे, याला ते त्यांनी घ्यावं असे मी संघटनेतर्फे विनंती करतो. आणि अशा महिलांवरती पाळी येऊ नये. आदिवासी महिला आहे, आदिवासीचं प्रमाणही मला वाटतं या संस्थेत भरलं आहे की नाही भरलं आहे, तुमचं प्रमाणही त्याच्यामुळे पूर्ण होतं आणि एका आदिवासी महिलेला न्याय दिल्यासारखं होतं, ही मी संघटनेतर्फे विनंती करतो.